नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे की आपण गेल्या अनेक दिवसांपासून शिक्षक भरतीचे अपडेट या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू आहे. पहिली यादी 11,000 जागांची लागली, त्यानंतर कन्व्हर्टेड राऊंड लागला सुमारे 3,000 जागांचा आणि त्यानंतर पुन्हा रयत शिक्षण संस्था सातारा या संस्थेची 156 उमेदवारांची यादी जी आहे ती लागलेली आहे. म्हणजे टप्प्याटप्प्यानं ही संपूर्ण शिक्षक भरती जी आहे ती पूर्ण होत आहे. काल एक बुलेटिन शिक्षण विभागाकडून जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. प्रसिद्धीपत्रक जे आहे त्याद्वारे एक वेगवेगळी माहिती त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. ते नेमकं प्रसिद्धीपत्रक काय आहे, with interview च्या संदर्भात नेमका काय निर्णय घेण्यात आलेला आहे, हेच माहिती देण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, आवडल्यास शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, with interview संदर्भात अनेकांना उत्सुकता आहे की आता विदाऊट इंटरव्ह्यूचा जो काही संपूर्ण टप्पे होते ते जवळजवळ पूर्ण झालेले आहेत आणि आता with interview च्या प्रतीक्षेत अनेक अभियोग्यताधारक आहेत. त्या संदर्भात with interview च्या संदर्भात प्रशासन अतिशय वेगानं प्रयत्न करत आहे की ती यादी लवकरात लवकर लावावी. यासाठी काल एक प्रसिद्धीपत्रक शिक्षण विभागानं जे आहे ते काढलेलं आहे. तर त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे अशा उमेदवारांना त्यांना संधी देण्यात आलेली आहे की तुम्ही पुढच्या म्हणजे वरच्या इयत्तेसाठी with interview हा ऑप्शन तुम्ही निवडणार आहात का, असाल तर येस, नसाल तर नो म्हणा. म्हणजे ज्यांची जिल्हा परिषदेमध्ये रेकमेंडेशन त्यांना झालेलं आहे मात्र ते पुन्हा with interview मध्ये येण्यासाठी संस्थेवर काम करण्यासाठी इच्छुक आहेत, अशा उमेदवारांना म्हणजे लागलेल्या सर्वच उमेदवारांना टेक्स्ट मेसेज आहेत ते आलेले आहेत. मग याचा अर्थ असा आहे की तुम्ही ऑप्शन निवडायचा आहे की तुम्हाला संस्थेमध्ये जर काम करायचं, खरोखरच काम करायचं असेल, संस्थेवर जायचं असेल, वरच्या इयत्ता तुम्हाला घ्यायची असतील तरच ऑप्शन येस घ्या, अशा पद्धतीच्या त्या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि जर तुम्ही काहीच ऑप्शन दिला नाही तरी सुद्धा तुम्ही with interview च्या प्रक्रियेतून जो आहे तो बाहेर जाणार आहे असा त्याचा अर्थ आहे. खरं तर आता यामध्ये कोण हे देऊ शकतं, त्या ठिकाणी ऑप्शन देऊ शकतं, तर ज्यांचं जिल्हा परिषदेला इयत्ता पहिली ते चौथी किंवा पाचवी या इयत्तेला सिलेक्शन झालं असेल आणि ज्यांना सहावी ते आठवीसाठी पात्र व्हायचं असेल संस्थेमध्ये जाऊन, तर त्या उमेदवारांना सहावी ते आठवीसाठीचा त्या ठिकाणी इंटरव्ह्यूमध्ये चान्स भेटू शकेल. त्यानंतर ज्यांचं सहावी ते आठवीला सिलेक्शन झालेलं आहे त्यांना नववी ते बारावीसाठी जर जायचं असेल तर त्यांना त्या ठिकाणी चान्स मिळू शकेल. मात्र समान इयत्तेसाठी किंवा त्यापेक्षाही खालच्या इयत्तेसाठी त्या ठिकाणी संधी मिळणार नाहीये. त्यामुळे ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे त्या उमेदवारांना येस आणि नोचा हा टॅब जो आहे तो उपलब्ध करून दिलेला आहे, जेणेकरून त्यांनी हा ऑप्शन निवडायचा आहे. 2017च्या भरतीमध्ये अशा पद्धतीचा टॅब उपलब्ध केला गेला नव्हता, त्यामुळे पुन्हा रिपीट विद्यार्थी जे आहेत ते त्या ठिकाणी आलेले आहेत. आता अनेक जण गोंधळात आहेत की with interview च्या ज्या प्रतीक्षेत होते ते अनेक जण गोंधळलेले आहेत की असा ऑप्शन द्यायला नको होता वगैरे वगैरे. तर मुळात उलट अशा ऑप्शनमुळं उलट स्पर्धा जी आहे ती कमी होणार आहे. अनेकांनी नो ऑप्शन ऑलरेडी घेतलेला आहे, दिलेला आहे की ज्यांना ऑलरेडी जिल्हा परिषदेमध्ये लागलेली आहे नोकरी, त्यामुळं त्यांनी संस्थेचा जो काही ऑप्शन आहे तो जवळजवळ काही जण निवडणार नाहीत. पण ज्यांना खरोखरच संस्थेवर काम करायचं आहे किंवा जवळचा जिल्हा हवा किंवा वरच्या इयत्तेसाठी हवा तर त्यांनीच फक्त ते ऑप्शन दिलेले असावेत असं आहे. त्यामुळं जे with interview च्या प्रतीक्षेत होते त्यांनी पॅनिक होण्याची काही आवश्यकता नाही, घाबरून जाण्याची काही गरज नाहीये. नक्कीच जे आहे संस्थेचं मेरिट जे आहे ते खाली येणार आहे. त्यामुळं एक 2-3 दिवसांचा अवधी जो आहे तो या उमेदवारांना देण्यात आलेला आहे. त्यानंतर त्यांनी ऑप्शन दिल्यानंतर खऱ्या अर्थानं with interview ची यादी जी आहे ती नेक्स्ट वीकमध्ये 100% त्या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे. कारण ही प्रक्रिया झाल्यानंतरच with interview चा जो काय राहिलेला डेटा आहे त्या राहिलेल्या डेटानुसार त्या ठिकाणी काय होणार आहे, यादी जी आहे ती लागणार आहे. त्यानंतर मग प्रत्येकाला म्हणजे एकाच 10 प्रमाणे जी आहे ती मुलाखतीला जावं लागेल. ज्याला जेवढ्या शाळा येतात त्या शाळांवर मुलाखतीला जायचं आहे आणि त्या ठिकाणी पुन्हा त्यांची मुलाखत संस्था ते जे पॅनल आहे ते पॅनल त्यांची मुलाखत घेईल. त्या पॅनलच्या मुलाखतीचे संपूर्ण मुद्दे तुम्हाला माहिती असतील, कशी मुलाखत असते वगैरे सगळ्या गोष्टी. तर अशा पद्धतीची ही सूचना देण्यात आलेली आहे. रयत शिक्षण संस्थेसंदर्भात सुद्धा जे आहे ती सुनावणी आता 19 तारखेला आहे, त्यामध्ये सुद्धा खरं तर निकाल लागण्याची शक्यता आहे किंवा काहीतरी दिशा जी आहे त्या सुनावणीच्या माध्यमातून मिळण्याची शक्यता आहे. कारण पहिली यादी लागली, आता सेकंड यादी सुद्धा रयत शिक्षण संस्थेची लागलेली आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या संदर्भात बोलायला गेलं तर अनेक जिल्ह्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आता कन्व्हर्टेड राऊंडचं सुरू झालेलं आहे. कोल्हापूरचं 19 तारखेला जे आहे ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे. आता यातमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा सिंधुदुर्गचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार, तर सिंधुदुर्गमध्ये जिल्हा अंतर्गत बदल्या ज्या आहेत त्या झालेल्या नाहीत आणि आता सध्या ज्या आहेत त्या जिल्हा जे काय जिल्ह्याच्या बाहेर जे शिक्षक जाणार आहेत त्यांना त्या ठिकाणी पाठवण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. त्यानंतर मग जिल्हा अंतर्गत बदल्या ज्या आहेत त्या होणार आहेत. मात्र डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला कोणतीच अडचण असायला नसायला पाहिजे, कारण जे समुपदेशन आहे ते समुपदेशन तुम्ही जिल्हा अंतर्गत बदल्या झाल्यानंतर करू शकताय, मात्र डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला काहीच अडचण या ठिकाणी असणार नाहीये. त्यामुळं सिंधुदुर्गचं सुद्धा अपडेट जे आहे ते लवकरात लवकर मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळं आत्ता with interview ची यादी जी आहे ती नेक्स्ट वीकमध्ये लागणार आहे. कोणीही पॅनिक सिच्युएशन करू नका. आणि ज्यांनी खरोखरच जिल्हा परिषदमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, ज्यांना खरोखर जायचं असेल वरच्या इयत्तेसाठी, ज्यांना संस्थांच्या नियम अटी शर्ती मान्य असतील त्यांनीच तो ऑप्शन निवडावा. अदरवाईज विनाकारण ऑप्शन येस द्यायचा, मग मुलाखतीला जायचंच नाही, असं काहीही करू नका. आणि एक यामध्ये सोशल मीडियावर एक मेसेज व्हायरल होतोय की यामध्ये की जर जास्तीत जास्त उमेदवारांनी दिले तर ते जे आहे की त्यामध्ये समजा 10 पैकी 4 उमेदवारांनी ऑप्शन दिला जे जिल्हा परिषदेला लागलेत, मग स्पर्धा जी आहे ती खालच्याच 5 जणांमध्ये असेल, अशा पद्धतीचा एक मेसेज व्हायरल होत आहे. मित्रांनो, असं जरी असलं तरी सुद्धा मेरिट जे आहे ते मात्र मग खाली येणार नाही, नव्या उमेदवारांना संधी जी आहे ती मिळणार नाही आहे. त्यामुळं विचार करून तुम्ही ऑप्शन निवडला तरी म्हणजे निवडावा असं माझं प्रामाणिक मत आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यास शेअर करायला विसरू नका. हा, आणखीन एक मुद्दा मला सांगायचा राहिला याच्यामध्ये की यामध्ये प्रेफरन्सेस असा एक मुद्दा येतो, विदाऊट Interview आणि प्रेफरन्सेस. तर तो विदाऊट Interviewचा ऑप्शन हा काही जिल्हा परिषदेला लागलेल्या उमेदवारांना किंवा नव्या उमेदवारांना नाही आहे, तर तो उर्दू मीडियमचा ऑप्शन आहे. उर्दू मीडियमचा जो काही ओपनचा कन्व्हर्टेड राऊंड राहिला होता तो ओपनचा कन्व्हर्टेड राऊंड आत्ता लागणार आहे, त्यासाठी ते प्रेफरन्सेस पुन्हा ओपन केलेले आहे, ते उर्दू मीडियमसाठी आहे. त्यामुळे त्या संदर्भात सुद्धा काही संदिग्धता मनामध्ये ठेवू नका, गोंधळ काही करू घेऊ नका. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.